केंद्रामध्ये आपण जर पाहिलं तर मोदी सरकार, केंद्रामध्ये मोदी सरकार, महाराष्ट्र राज्यामध्ये फडणवीस सरकार आणि सिंधुदुर्ग वासियांना अभिमान वाटेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणे सरकार.
गावडेवाडी प्रीमियर लीग च्या ह्या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले कलमठ गावाचे प्रथम नागरिक, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष सन्माननीय संदीप मिस्त्रीजी, उपसरपंच आणि या भव्य अशा आयोजनाचे प्रमुख मार्गदर्शक स्वप्नील चिंदरकर, भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी रामू विखाळेजी, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्वच प्रमुख सहकारी, गावडेवाडी प्रीमियर लीगचे सर्व आयोजक मंडळ, उपस्थित असलेले सर्वच माझे तरुण मित्रांनो, आज आपल्या गावडेवाडी प्रीमियर लीग च्या या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे.
Want it? Swiggy it.
हे ग्राउंड एकंदरीत पाहिल्यानंतर, हे वातावरण पाहिल्यानंतर क्रिकेटसाठी वेळ काय असतं याचं उत्तम उदाहरण आमच्या स्वप्नीलने आणि त्याच्या सगळ्याच सहकार्याने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे जे आमच्या संदीप मला सांगत होता की ह्या पूर्ण ग्राउंडवर क्रिकेट खेळता यावं यासाठी स्वप्नील आणि त्यांचे विकाळे असतील, अन्य सगळे त्यांचे सहकारी ज्या पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली, दिवस रात्र इथे हे सुसज्ज असं ग्राउंड तयार करण्यासाठी जे परिश्रम घेतले आणि आज ह्या इथे ग्राउंडवर उभ्या राहिल्यानंतर हे ग्राउंड पहिलं कसं दिसायचं हे कोणी त्यांना फोटो दाखवले तर मला वाटतं आपल्याला विश्वास पण बसणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आमच्या स्वप्नील चिंदरकर आणि त्याच्या सहकार्याने केल्या आहेत त्या आपल्या सगळ्या जणांना, क्रिकेट प्रेम्यांना किंवा क्रीडा प्रेम्यांना काही आनंदाचे क्षण अनुभवायला मिळावेत, आपल्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीचा अनुभव घेण्यात यावा. आज आपण मुंबईमध्ये गेल्यावरच आपल्याला मोठेतले मोठे स्टेडियम दिसतात, पण आज आपल्या कलमठ गावामध्ये, गावडेवाडीमध्ये वानखेडेचा अनुभव फक्त आमच्या स्वप्नील चिंदरकर आणि त्यांच्या सहकार्याच्या मुळेच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आज हे सगळं बोलत असताना आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. जिल्ह्यामध्ये क्रिकेट प्रेमियांना किंवा क्रीडा प्रेमींना अशाच पद्धतीचं सुसज्ज ग्राउंड उपलब्ध करून देणं हेही आमच्या खांद्यावर आलेली जबाबदारी आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आज माझ्या सहकाऱ्यांनी, स्वप्नीलनी ज्या पद्धतीने एक वेगळं उदाहरण, एक वेगळा आदर्श आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर तयार घडवून दाखवलेला आहे, मी आपल्याला विश्वास देतो, क्रिकेट प्रेमियांना विश्वास देतो, येणाऱ्या ह्या 5 वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचे क्रिकेट ग्राउंड उभे करण्याची जबाबदारी हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी असेल, हा विश्वास तुम्हाला आज सगळ्या जणांना या निमित्ताने देतो. आज कलमठ गावामध्ये ज्या पद्धतीने विकासाची घोडदौड सुरू आहे, सरपंच आणि उपसरपंच आहेत, आज त्यांच्या जोडीला आमचे रामू विखाळे पण आलेले आहेत. सगळेचे सगळे आम्ही सगळेजणच विकासाचा दृष्टिकोन ठेवून आमच्या ह्या कलमठ गावाला आदर्श गाव बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करतोय. संदीप आणि स्वप्नील आणि पूर्ण पॅनल जेव्हा निवडून आलं तेव्हाच आम्ही जनतेला विश्वास दिलेला कलमठच्या की तुम्ही फक्त एकदा विश्वास ठेवा, आम्ही तुम्हाला ह्या गावामध्ये कायापलट करून दाखवतो. आता काही वेळा अगोदर तुम्ही स्क्रीनवर गार्डन, एक सुसज्ज गार्डन तुमच्या कलमठमध्ये तयार झालेलं बघितलेलं आहे. असंख्य नवीन प्रकल्प आहेत आणि आता काय कुठल्याही गोष्टीला थांबण्याचं कारण नाही, कारण का तुमचा आमदार हा जिल्ह्याचा पालकमंत्री पण असल्यामुळे तुम्ही पाहिजे तेवढी निधी आपल्या या कलमठ गावासाठी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आमच्या स्वप्नील चिंदरकरला आणि माझ्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांना मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. मला तुमच्यावर खरंच मनापासून अभिमान आहे, कारण का जनतेची तळमळ आणि जनतेसाठी, माझ्या विभागासाठी मला काहीतरी वेगळं घडवायचं आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे.
मुंबई पुण्यामध्ये जसे ग्राउंड उपलब्ध असतात, मी माझ्या मेहनतीने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन मी माझ्या कलमठमध्येच अशा पद्धतीचं ग्राउंड उभं करून दाखवीन. ही जी जिद्द स्वप्नील आणि त्याच्या सगळ्या सहकार्यांनी दाखवलेली आहे, यावर मला खरंच मनापासून त्यांच्या सगळ्यांवर अभिमान आहे. तुम्ही अशाच पद्धतीने लोकांची सेवा करत राहा. राणे कुटुंबीय म्हणून आम्ही सगळेजण सदैव तुमच्या बरोबर आहोत, हाच विश्वास परत एकदा मी आज सगळ्या जणांना देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.